सामान्य असू दे किंवा विद्वान असू दे, कीर्तनकार कसाय असू दे, त्यानं बाकी डोकं चालवायचं नाही. आज ज्याचा उच्चार करायचा आहे तो भगवंताच्या श्रीकृष्णाशिवाय दुसरं काय.
चरित्र ते उच्चारावे केले देव गोकुळे.
अनुभव
गोकुळे केले देव गोकुळे.
चरित्र ते उच्चारावे केले देव गोकुळे. तारू भव
सागरी
उच्च नीच अधिकारी
अधिकारी अधिकारी अधिकारी.
भगवंताने गोकुळामध्ये चरित्र केलं, बाकीच्या ठिकाणी केलं, द्वारकेत केलं, हस्तिनापूर, बाकीचं नाही सांगायचं. गोकुळात जे जे चरित्र केलं ते सांगायचं काल्याच्या दिवशी. का हो? असं जर आहे, कुणाला प्रश्न पडेल, अभंगामध्ये नारायण आहे, कृष्ण कुठं आहे? तुम्ही सांगितलं कृष्णाचाच उच्चार इथं करायचा आहे, विचार नाही करायचा. विचार केला तर आपली बुद्धी आपल्याला मूर्ख ठरवेल, हे का नाही? संतांचं चरित्र, भगवंताचं चरित्र हे वेगळं आहे आणि सामान्य जीवाचं चरित्र हे वेगळं आहे. तरी काही काही लोक म्हणतात कृष्णा धूर्त होता, राजकारणी होता. आता काय बोलतात ते इथं बोलण्यासारखं सुद्धा नाहीये. पण त्यांचं चरित्राचा फक्त विचार करायचाच नाही, बुद्धी बंद पडणार आहे, फक्त उच्चार करायचा. पण मग तुकोबारायांनी इथं ये दसे चरित्र केले श्रीकृष्ण असं का नाही म्हटलं? मग ए दसे चरित्र केले नारायणे असं का म्हटलं? कारण पूर्ण अभंग जर पाहिला, शेवटच्या चरणात सुद्धा नारायण आहे, पहिल्या चरणात सुद्धा नारायण आहे, कृष्णाचा कुठंही उच्चार नाही, असं का? नारायण म्हणजे तुकोबारायांना कोणत्या नारायणाविषयी बोलायचंय? हे बघा, 4-5 नारायण आम्हाला माहिती आहे. दररोज पूर्वेला उगवतो तो सूर्यनारायण, दिवाळीच्या दिवशी पूजा करतो लक्ष्मीनारायण. झोपल्या का काय? नाही ना? हा, क्षीरसागरामध्ये शेष नारायण, बद्री विशाला क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी तपश्चर्या करतोय बद्री नारायण. कोणत्या नारायणाचं चरित्र कोणत्या नारायणाचं सांगितलंय? याच्यापैकी कोणत्या नारायणानं गोकुळात चरित्र केलंय? भगवान जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, हे बघा, तुम्हाला प्रश्न पडणं साहजिक आहे, पण जे हे सगळे नारायण आहेत ना, तोच कृष्ण आहे.
काना तारो नाम 6000, नाम 6000, कहा गाम भिजवू कंकोत्री, रोज रोज बदले मुकाम, बदले मुकाम, कहा गाम भिजवू कंकोत्री. मथुरा मा मोहन तू, गोकुल मा गोबरियो, मथुरा मा मोहन तू, गोकुल मा गोबरियो, मीरा गिरधर गोपाल, मेरा ने गिरधर गोपाल, कहा गाम भिजवू कंकोत्री, काना तारो नाम।
तो एकटाच आहे, पण त्याची नावं खूप आहेत महाराज. वेगवेगळ्या अवतारामध्ये वेगवेगळी नावं आहेत. कृष्ण अवतारामध्ये सुद्धा कोण काळ्या म्हणण्यापासून नावं ठेवली हो. कनवा, कान्हा, लाला, लल्ला, अगदी गवळणी तर काळ्या म्हणायच्या, आहे की नाही? अनेक त्याची नावं आहेत. पण तो जो क्षीरसागरामध्ये आहे ना, तोच नारायण गोकुळामध्ये आला ना. कसं काय? ज्यावेळेला पृथ्वी तलावर अत्याचार मातलेला आहे, कुणी कुणाला मानायला तयार नाही, सत्संग बंद पडलेले आहेत, कीर्तन बंद पडलेले आहेत, यज्ञ कर्म बंद पडलेले आहेत, पृथ्वीला तो भार सहन होईना, तिनं गायीचं रूप घेतला, ब्रह्मदेवाकडे गेले आणि ब्रह्मदेवाला बोलायला लागले, ही दुनिया सगळी बेमान झालेली आहे, इथं आई वडिलांना कोणी मानायला तयार नाही, इथं खऱ्या साधू संतांना कोणी मानायला तयार नाही.
आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे.
आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे.
साधु संत को कोई न माने, हिजड़ों को बहुमान, माता पिता को कोई न माने, औरत को बहुमान.
आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे, आई रे.
अशी अवस्था पृथ्वीवर झालेली आहे. सगळेच्या ब्रह्मदेवानं सगळ्यांना मेसेज केले महाराज. आता कशा ग्रुप असतो की नाही, एकदा मॅसेज केला की सगळीकडे जातो, तसंच होतं. सगळ्यांना मॅसेज केले, क्षीरसागरामध्ये जमा, सगळेच्या सगळे 33 कोटी देवता तिथं जमल्या गेल्या. आकाशाची वाणी सांगे सकळासी, तळमळ मनासी करू नका, देवकीच्या उदरी येईल भगवान आणि रक्षील ब्राह्मण गाई गोपाळ. मग आकाशवाणी झाली, इकडला नारायण गोकुळातला तोच आहे, नाव बदलून तोच आला की.
नाही. म्हणजे कृष्ण तुकोबारांनी नारायण नाव ठेवलं, कारण जी लोक जी वेगवेगळ्या पद्धतीने कृष्ण या नावाशिवाय बोलतात ना, तो दुसरा तिसरा कोणी नाही तर तो नारायण आहे. श्रीकृष्ण म्हणजेच नारायण आहे, म्हणून तुकोबाराय इथं नारायण म्हटले हो. हे बघा, पती आणि पत्नी, जिथं पती तिथं पत्नी. आमचे हे तिकडं गोकुळात जाणार म्हटल्यावर लक्ष्मीबाई आधीच पोचल्या महिला मंडळ, यांना यायच्या आधीच. ज्या गाया 2 लिटर दूध देत होत्या त्या 200 लिटर दूध द्यायला लागल्या गोकुळामध्ये, आधीच जाऊन पोहोचल्या. तोच लक्ष्मी नारायण तिकडे आहे ना महाराज. आता प्रत्येक नारायणाचं सांगितलं तर दोन इथंच वाजतील, आपल्याला 12:30 थांबायचं आहे की नाही, खूप पुढे जायचंय महाराज. बस तोच आता आकाशवाणी झालेली आहे, ती वेळ आलेली आहे. भगवान परमात्मा अवताराला आले, मला इथं ठेवू नका, मला गोकुळात घेऊन चला. आता मात्र गोकुळात आलेले आहेत. सगळ्या गवळणींना कळालं, सगळ्या गवळण गवळणीला सांगायला लागल्या, अगं यशोदेला पुत्र झालाय, यशोदेला मुलगा झालाय.
गवळण म्हणते गवळणीला पुत्र झाला
यशोदेला, पुत्र झाला
यशोदेला,
पुत्र झाला
यशोदेला. एक धावे एक पुढे ताटी वाटी सुटवडे,
एक धावे एक पुढे वाटी ताटी सोड,
एक धावे एक पुढे ताटी वाटी सुटवडे. गवळण म्हणते गवळणीला, गवळण म्हणते गवळणीला,
पुत्र झाला
यशोदेला,
गवळण सांगायला लागली, अगं यशोदेला मुलगा झालाय.